आज सह्याद्रीच्या कड्यांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वारं संचारलंय. जणू आनंदाचं उधाणच आलंय. महाराष्ट्रातली पावनभूमी पावसामुळे हिरवा शालू परिधान करून नटलीच आहे, पण त्यावर आज अभिमानाचं तेज पसरलंय, कारण महाराजांच्या पराक्रमाची खूण मायदेशी परतली आहे. शिवरायांची वाघनखे आता साताऱ्यात पोचली. याचंच औचित्य साधून श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचं लोकार्पण झालं. याच पवित्र वास्तूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमाची साक्ष देणारी वाघनख शिवभक्तांच्या दर्शनासाठी आता खुली झाली. त्याचबरोबर 350व्या शिवराज्याभिषेक वर्ष सोहळ्यानिमित्त विशेष टपाल तिकिटाचे अनावरण सुद्धा करण्यात आलं. आज प्रत्येक भारतीय करता आनंद आणि गर्वाचा क्षण आहे.
युगप्रभात न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल युगप्रभात न्यूज आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.